नमस्कार मित्रांनो, Dr. Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत मनीषा अमोल आवाळे हे कुटुंब आहे, या ताई आहे. यांना लग्नाच्या 9 वर्षांनंतर मुलगा झालेला आहे. हा जो त्यांचा आनंद आहे, हा जो प्रवास होता, हा आपण त्यांच्यासोबत जाणून घेऊया. दादा, नाव पत्ता सांगा पेशंटचा.
नमस्कार, माझं नाव अमोल दिनकर आवाळे. ही माझी वाईफ मनीषा आवाळे. आमच्या लग्नाला आत्ता 9 वर्ष कंप्लीट झालेले आहे. आम्हाला 9 वर्षापासून काही मूलबाळ नव्हते. राहणार बाय.
दादा, तुम्हाला कसं वाटतंय, 9 वर्षांनी बाबा झाले, तुम्हाला मुलगा झाला?
खूप छान वाटते. शिंदे सराच्या इथे ट्रीटमेंट घेतली आणि आम्हाला ते सक्सेस झाले. आम्ही खुश आहोत त्याच्यामध्ये.
याच्या अगोदर तुम्ही बऱ्याच ठिकाणी दाखवलं असेल.
याच्या अगोदर आम्ही खूप ठिकाणी ट्रीटमेंट घेतली होती, पण आम्हाला कसल्याच प्रकारचं यश येत नव्हतं.
बर,
शिंदे सराची तर आम्ही ट्रीटमेंट घेतली आणि
तुम्हाला माहिती कशी भेटली सरांची?
सरांची माहिती आम्हाला अमोल हावडे सराकडून भेटलेली आहे.
बरं, त्यांनी सांगितलं की सराकडे जा.
आणि सरांनी भरपूर जे शिबिर घेतले आणि तिथे जाऊन पण विचारपूस केली, तेव्हा आम्हाला इथं पॉझिटिव्ह आले, रिझल्ट आला.
ज्यावेळेस तुम्ही सरांना भेटायला आले होते त्यावेळेस सर काय म्हणले तुम्हाला?
सरांनी सांगितलं होतं, सरांनी भरोसा दिला होता, तुम्ही भरोसा ठेवा, पॉझिटिव्ह होऊन जाईल, थोडा उशीर लागेल पण पॉझिटिव्ह होऊन जाईल, यश यश नक्की येईल.
थोडा उशीर लागेल किंवा लागला तर यश यश नक्की येईल, आणि तो शब्द पूर्ण झाला.
हो, तो सरा शब्द आज पूर्ण झाला.
आज कसा आनंद तुमचा, कसं वाटतंय?
आज आम्ही पूर्ण फॅमिली हॅपी आहोत.
बरोबर.
Thank you, धन्यवाद सरांचे.
हा, ताईला ताई, तुम्हाला कसं वाटतंय? तुम्ही 9 वर्ष नाही झालात, तुम्हाला
आनंद व्यक्त शब्दात नाही केला जात.
बरोबर,
प्रत्येक गोष्ट शब्दात नाही सांगू शकत, पण खूप आनंद झाला.
खरी गोष्ट. आधी दिवस कधी होते ज्यावेळेस तुम्हाला बाळ नव्हतं त्यावेळेस कसं वाटत होतं?
मी बोलूच नाही शकत.
म्हणजे खूप दुःख वाटतंय ना, प्रत्येक घरामध्ये बाळ होतं.
प्रत्येक गोष्ट आपण नाही सांगू शकत, पण आज व्हिडिओ करत असताना मला खूप वेगळं वाटतं.
नाही, खरी गोष्ट. तुमच्या भावना व्यक्त होऊ द्या, काय अडचण नाही. कसं आहे, समाजामध्ये आपल्याला थोडं वाईट टाकलं जातंय, याला बाळ होत नाही, टोमणे मारतात, ते फार जीवावर लागत असेल पेशंट. त्याच्यामुळे मला आज तुमचा कसा आनंद?
आज हा आनंद माझ्या फक्त डोळ्यातून वाहतो.
<laughs> बरोबर. आज घरामध्ये तुमच्या सगळे वाट बघत असाल तुमच्या स्वागताची, बाळाच्या तुमच्या,
हा, खूप. आणि मी खूप म्हणजे खूप धन्यवाद संजय सरांचा करेल, कारण त्यांनी आत्मविश्वास माझा खूप वाढवून दिला होता, कधीच कमी होऊ दिला नाही.
हे महत्वाचं आहे खूप. बरोबर आहे. दादा, सरांचे आभार. तुमचा अनुभव कसा होता इथला अनुभव, सरांची ट्रीटमेंट कशी वाटली?
अनुभव माझ्यापेक्षा जास्त हिलाच राहतो. <laughs> हिलाच ज्या परिस्थितीमध्ये तिला ज्या सामोरं जावं लागलं.
नाही, तुमचा इथला अनुभव कसा होता हॉस्पिटलचा, ट्रीटमेंट सरांची कसं वाटलं?
नाही, स्टाफ एकदम छान आहे सगळा.
स्टाफ बी छान होता.
स्टाफ सर सगळं समजून घेतात, स्टाफ पण सर पण, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही,
आणि सरांना एक परिस्थितीची जाणीव आहे की आपल्या लेवलला असून बोलतात ते आपल्याशी, कधी असं विचार नाही करत की आपण
बरोबर. हो ना.
कसला काही प्रॉब्लेम येत नाही पैशाचा काय, आणि सर सगळं ऍडजस्ट करून घेतात, थोडंफार असलं कमी जास्त.
सरांचे आभार.
Thank you, thank you sir.
ठीक आहे.
खूप आभार सरांना, जेवढे आभार दिले जाईल तेवढे कमी आहे सरांना.
तुम्ही इतर गरजू पेशंटला हॉस्पिटल सरांची माहिती द्या अशी अपेक्षा व्यक्त करतो.
हो, नक्की देऊ.
नक्कीच नक्की.
आम्ही कधीही सरांचा कोणाला जर आडी अडचण असली तर नक्कीच सांगतो.
बरोबर.
शेवटी मित्रांनो, मी आणि मी परिवार या कुटुंबाला शुभेच्छा देतो. त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल त्यांचे आभार.